बजरंग शिंदे यांच्या माध्यमातून अनेक वर्षांपासून विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवित महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मोत्सव साजरा करण्यात येतो. विविध व्याख्याते विद्यार्थ्यांना शैक्षणिक मार्गदर्शन करतात, तर विविध गुणवंतांना गौरवण्यात येते. यंदाही विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध स्पर्धांचे आयोजन करीत गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव तसेच मार्गदर्शन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. आणि या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन तसेच पुष्पहार अर्पण करण्यात अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. आमदार सीमाताई हिरे, भाजप नेते महेश हिरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, माजी नगरसेविका हेमलताताई कांडेकर, सविता गायकर, मंगला खोटरे, मंडल अध्यक्ष भगवान काकड, राजेंद्र दराडे, रवींद्र जोशी, दिनकर कांडेकर, प्रवीण पाटील, प्रेम पाटील, समाधान देवरे, किरण पाटोळे, महेंद्र शिंदे, बाळासाहेब भोजने, दादा आरोटे, सागर वैष्णव, भरत शिंदे, शरद शिंदे, आकाश पवार यांच्यासह सर्व उपस्थित असंख्य मान्यवरांचा यावेळी शाल, पुष्पगुच्छ, स्मृती चिन्ह देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. तर या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक सामाजिक कार्यकर्ते बजरंग शिंदे, माजी नगरसेविका ज्योती शिंदे यांचा आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. चित्रपट अभिनेता, दिग्दर्शक, गायक कैलास सोनवणे यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची व्यक्तिरेखा साकारत त्यांच्या संघर्षाचे सादरीकरण केले. या प्रसंगी आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते कैलास सोनवणे यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. आणि या प्रसंगी प्रवर्तक सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बजरंग शिंदे यांनी या कार्यक्रमाचे महत्त्व विशद केले. सामाजिक न्याय विभागाचे अधिकारी लक्ष्मीकांत पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे तसेच आमदार सीमाताई हिरे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत सगळ्यांना भीम जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
ज्या लोकांना त्यांचे हक्क अधिकार मिळणार नाही ते गोरगरीब, शोषित, दीनदुबळे यांचा मी उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही माणसं असून आम्हाला पाणी पिण्याचा अधिकार नाही, म्हणून मी ठरवलंय, मी महाडच्या सत्याग्रहाचा या ठिकाणी आवाज उठवत आहे. आपण सर्व माझ्यासोबत चालायचं आहे. शूद्रांनी मंदिर प्रवेश केला म्हणून सवर्णाकडून त्यांना जबर मारहाण केल्या जाते.
मी या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर असं नमन करतो, पण हजारो वर्षापासून बंदिस्त असलेल्या या काळारामाला मुक्त करणार आहोत. आणि हा लढा काळारामाच्या मंदिरासाठी नाही, हा लढा मानवतेसाठी आहे. आता कुणी उच्च नाही, कुणीही नीच नाही. आणि म्हणून एखादा महालामधला गडगंज संपत्तीदार त्यालाही मतदानाचा एकच अधिकार आहे आणि झोपडीतील एखादा माझा गरीब माणूस त्यालाही समान अधिकार आहे.
जय भीम का नारा गूंजेगा, छत्रपती शिवबा. आम्ही कुठे वर्गणी घेत नाही, कोणाकडे काही पैसे मागत नाही. आम्ही सर्व संस्था आणि कार्यकर्त्यांच्या खर्चामधून हा उपक्रम राबवतोय. खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती ही नाचून करण्याऐवजी वाचून करू हा उपक्रम आम्ही सातत्याने बाळगत असतो. आणि म्हणून साहेब, खऱ्या अर्थानं येणारी पिढी, समाज एक चांगल्या दिशेने गेला पाहिजे. आमच्या महापुरुषांनी आयुष्यभर त्यांचं आयुष्य पणाला लावलं कारण या समाजामध्ये समता, एकता, प्रेम, बंधुभाव आणि प्रगती झाली पाहिजे, त्यासाठी ते सातत्याने झटले. बाबासाहेबांचं शिक्षण तुम्हाला या ठिकाणी मी सांगू इच्छितो की M A, P H D, D S C, L L B, D Litt, bar at law एवढा मोठा विद्वान, ज्या कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये त्यांचा पुतळा आहे आणि त्याच्या खाली लिहिलेलं आहे की सिम्बॉल ऑफ नॉलेज. मग अशा महापुरुषाची जयंती काय नाचून होईल का? अरे बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी किमान एक पुस्तक, एक वही, एक विद्यार्थी, एक समाज, एक माणूस जरी घडवला तरी खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना अभिवादन आहे असं मला या ठिकाणी वाटतंय. आपल्याला या ठिकाणी अशी विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भरपूर तरतूद केलेली आहे. आपण संविधानिक पदावर आहात, आपण शाहू महाराजांचे, शिवाजी महाराजांचे वंशज आहात आणि म्हणून या असलेल्या कमजोर घोड्यांसाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे, ही एक खूणगाठ आपण आपल्या मनामध्ये ठेवावी अशी मला या ठिकाणी विनंती आपणास करतो. तीन पंचवार्षिक आपण निवडून आलात, खूप आनंदाची गोष्ट आहे. आता पुढच्या तिन्ही पंचवार्षिकला आपण कॅबिनेट दर्जाच्या मंत्री झाल्या पाहिजे, म्हणजे या समाजाचं भलं करण्यासाठी आपल्या हातात एक पावर आहे. बाबासाहेब म्हणतात, सत्ता वो मास्टर की है जिसके जरिए बहुजन समाज के लोग अपनी उन्नति के सभी ताले खोल सकते. समाजासाठी, बहुजन समाजासाठी आणि आपल्या प्रभागाच्या, आपल्या राज्याच्या, देशासाठी प्रगतीसाठी आपण सदैव तत्पर आहातच, परंतु अजूनही पुढे काम कराल अशी आपण या ठिकाणी विनंती करतो.
जे बालगोपाल जे जमलेले आहेत त्यांना सांगतो की त्यांचा आदर्श ठेवून तुम्ही निदान बावीस नाही तर निदान एक डिग्री घेऊन आपला स्वतःचा उद्धार करावा, ही मी त्यांना विनंती करतो. आणि या ठिकाणी या संस्थेचे अध्यक्ष श्री बजरंग शिंदे साहेब व त्यांच्या पत्नी श्रीमती ज्योतिताई शिंदे यांनी हा जो उपक्रम राबवला आहे तो खरंच खूप सुंदर आहे. मी त्यांचंही याबद्दल त्यांचा आभार मानतो आणि मला आज या ठिकाणी बोलवलं, दोन पावणे बोलून आणि दोन शब्द सांगण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. जय भीम, जय भारत.
तुम्हाला मी एवढंच सांगतो, तुम्ही खूप लहान आहात, जास्त समजावून सांगण्यासारखं नाही, दोनच गोष्टी सांगतो. तुमचे सर्वांचे आई वडील कष्टकरी आहेत, ते घरातून सकाळी बाहेर पडतात, सायंकाळी येतात, तुमच्याकडे लक्ष द्यायला किंवा तुमचा अभ्यास घ्यायला वेळ मिळत नाही. तुम्ही आता जेव्हा कोणी म्हटलं छत्रपती शिवाजी महाराज की, हे जेव्हा तुम्ही म्हणता ऑटोमॅटिकली, तसंच तुम्ही सर्वांनी अभ्यास हा केला पाहिजे दररोज. तुमच्या शाळेमध्ये जे तुम्हाला शिकवतात त्याचा अभ्यास नेहमीच केला पाहिजे, कारण आजच्या जगामध्ये शिक्षण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि या सगळ्यांच्या आई वडिलांना मी हेच सांगेन की मुलांना खरंच चांगलं शिकवा. आम्ही जेव्हा समाजामध्ये फिरत असतो, पाहत असतो की मुलांचे हे वय आहे जे संस्काराचं वय आहे, शाळा जेवढं करते तेवढेच पेरेंट्सनी करायला पाहिजे. आणि ह्या मुलांनी चांगले शिक्षण, त्याचबरोबर व्यावसायिक आणि तांत्रिक शिक्षण द्यावं. सांगेन की शिक्षण चांगलं घ्या, स्वतःला चांगलं बनवा, सक्षम बनवा, की तीच आपल्याला या महामानवाच्या दिनी मी माझं मनोगत व्यक्त करतो. आणि सर्वांना पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो, आपण मला या ठिकाणी बोलवलं. जय हिंद.
जे इथे बसले त्यांना मी सांगेल, कितीही अडचण येऊ द्या, कितीही त्रास होऊ द्या, पण तुम्ही अभ्यासाकडे लक्ष द्या. खूप प्रामाणिकपणे, खूप मेहनत घेऊन तुम्ही अभ्यास करून पुढे जा. त्यांनी नुसतं वही पेन घेऊन अभ्यास करायला नाही लावला की तुम्ही पुस्तकातला खडा व्हा, पाठांतर करा असं नाही, परंतु तुम्ही आपल्या बुद्धिमत्तेचा चांगला वापर करा, तुमचं मन हे संवेदनशील ठेवा आणि प्रत्येकाला सहानुभूतीने विचार करा, हे सुद्धा त्यांनी शिकवलं. म्हणजे प्रत्येक मानवतेला मूल्य देण्याचा त्यांनी एक संस्कार त्यांनी दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण उगीच विश्वरत्न किंवा महात्मा असं म्हणत नाही, कारण त्यांनी जे कार्य केलेलं आहे ते अतिशय अद्भुत आहे आणि त्यामुळे आपण प्रत्येक भारतीयाला त्यांच्याबद्दल अभिमान असायला हवा. मी आपल्याला सांगेल की त्यांनी जे विचार आपल्याला दिलेले आहे ते घेऊन आपण प्रत्येकाने पुढे गेलं पाहिजे आणि त्याचा अंगीकार केला पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगते. पुन्हा एकदा मी बजरंगी शिंदे, ज्योतिताई शिंदे यांचं मनापासून अभिनंदन करते, कौतुक करते, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देते आणि मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय
युगप्रवर्तक सामाजिक संस्थेचे पदाधिकारी रोहिदास अहिरे, प्रकाश साळवे, संतोष जाधव, अकोश वावळे, दिनेश गोरे, अप्पा आव्हाड, ज्ञानेश्वर बटावे, विक्रम शिंदे, सुरेश जाधव, शारदा विद्या मंदिर शाळेचे Hire sir, Bhoir sir, Takle sir, Sangle sir, Dhongade madam, Sangle madam, Hadole madam, Vishwaratna doctor B R Ambedkar मनपा शाळेचे मुख्याध्यापक संजीव कुमार पाटील, पोपट चव्हाण, राजू थवील, वनिता पंडित, दीपा टेंगरे, प्रफुल्ल पाटील, रमेश बागुल, दीपा टोंगरे आदी शिक्षक वृंदांसह प्रबुद्ध नगर परिसरातील असंख्य कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक तसेच असंख्य शालेय विद्यार्थ्यांची मोठी उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली होती. एन सी एन न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.